बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. अहमदाबादमध्ये गुरुवारी झालेल्या विमान दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील विमानतळाच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून तीस जून रोजी Kolhapur विमानतळावर आपत्कालीन व्यवस्थापनाची प्रात्यक्षिकं घेतली जाणार आहेत. दुसरीकडे विमानतळ परिसरातील इमारतींच्या उंचीबाबत काही काटेकोर नियम आहेत. त्यानुसार विमानतळ परिसरातील सर्व इमारतींच्या उंचीची पाहणी केली जाणार आहे. विशेषतः वैभव हाऊसिंग सोसायटीमधील बंगल्यांच्या आणि इमारतींच्या उंचीबाबत कठोर अंमलबजावणी होऊ शकते.
गुरुवारी अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान नागरी वस्तीत कोसळून झालेल्या भीषण दुर्घटनेत दोनशे सत्त्याण्णव नागरिकांचा मृत्यू झालाय. या पार्श्वभूमीवर देशातील सर्व विमानतळांना सतर्कतेचे आदेश देण्यात आलेत. Kolhapur विमानतळाच्या सुरक्षा व्यवस्थेचा पुन्हा एकदा आढावा घेण्यात आला. खासदार dhananjay mahadik यांच्या प्रयत्नातून Kolhapur विमानतळाचं आधुनिकीकरण वेगानं सुरू आहे. नाईट लँडिंग ते टर्मिनल बिल्डिंगसह अनेक प्रकारच्या सुविधा या विमानतळावर झाल्या आहेत. तसंच धावपट्टीची लांबी वाढवण्याचा प्रस्ताव आहे. अशा परिस्थितीत Kolhapur विमानतळाच्या परिसरातील उंच इमारतींवर डीजीसीएच्या नियमानुसार कारवाई होऊ शकते. विमानतळा शेजारील परिसरात काही इमारतींची उंची अनधिकृतपणे वाढवली आहे. विमानाचं टेक ऑफ किंवा लँडिंग करताना या उंच इमारतींचा अडथळा येऊ शकतो. त्यामुळे अशा इमारतींवर कारवाई होऊ शकते. विशेषतः वैभव हाऊसिंग सोसायटीमधील बंगले आणि इमारती बाधित होऊ शकतात, कारण Kolhapur विमानतळाच्या हवाई हद्दीच्या समोरच वैभव हाऊसिंग सोसायटीची टेकडी येते. त्यामुळे या परिसरातील मिळकतींवर विमानतळ प्राधिकरणाचं लक्ष आहे. दरम्यान Kolhapur विमानतळाच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी तीस जून रोजी पुन्हा आपत्कालीन व्यवस्थेची प्रात्यक्षिकं घेतली जाणार आहेत.